नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत करत आहे. तुळशीची लग्ना इली आहेत ना, म्हणून म्हटलं जरा कोकणातली पारंपरिक आपण जरा सण सूद सगळे दाखवूक होय ना, म्हणून म्हटलं आज तुळशीचा लगीन पण दाखवतलंय आणि त्या निमित्ताने केलेली मी एक रेसिपी पण दाखवतलंय. तर असेच बघत राहा, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हां, आमच्याकडे कोकणात कशी कशी तयारी करतात ना ती सगळी मी तुमका दाखवतोय. तुळशीचा लगीन म्हणजे नुसता तुळशीचा लगीन नाही, घरच्या लेकीचा लगीन असतात तशी तयारी करतात. खळा खसा साफ करून ता सारवना सगळा सगळा भरपूर प्रकार असतात. मी सगळा तुमका ह्याच्यात दाखवतलंय. ह्या एका व्हिडिओत तुमका सगळा बघूक मिळतला. आमचा रामेश्वर मंदिर सुद्धा तुमका बघूक मिळतला. आता आपण सुरुवात करूया. मी आधी गेलंय शेण आणूक. शेण म्हणजे माझी काय गुराढोरा नाही आहेत, म्हणून मी समोरच्या आमच्या परडो असा मुनगेकराचो, तर थंय गेलाय, त्यांच्याकडनं जरा म्हटलं शेण घेऊन येऊया. त्या पोरान सकाळी उठून माका बऱ्यापैकी शेण दिला, कारण माझं खळो जरा मोठो हा, तो सारूक माका जरा बरा पडतला, त्याच्याकडनंच आणतोय मी दरवेळी शेण. माझा कसा असा, मी सणसूद असले ना की जरा शेण बिन सारून घेतय, जरा खळो बरो दिसता ना म्हणून. आता बघत रवा मी काय काय करतोय ता. यो शेण जरा देता, भरून घेतलं आणि निघतलो आम्ही आता. हे त्याच्याकडे छोटं पाडो होतो ना, त्याच्याबरोबर जरा खेळत होतोय मी, बरा वाटता. एवढा बादली भरून शेण घेतलंय, पण त्या उचलू कसा, कारण झेपत नव्हती बालडी आणि एवढ्या लांब जायचा होता, म्हणून आम्ही काय केलं होता बघा. हे बघा, येताना एक अशी छोटी आमच्याकडे ट्रॉली आहे, त्याच्यावर बालडी बांधलं आणि घेऊन इलो मग घराकडे खेचीत खेचीत, कारण झेपत नाही हो एवढी जड. हे बघा, इलय बाई घराकडे इलय. आता आपली सगळी कामं सुरू करतलय. शेण सारूच्या अगोदर खळो झाडूक लागता, तो जरा खळो झाडून घेतलाय. माझं खळो मातीचो नाही हा, हे बघा कॉन्क्रीटचोच असा, पण माका ती आवड ना जे शेण सारूची, म्हणजे खळो जरा सारून ठेवची, म्हणून मी मुद्दाम तर अजून लादे बिदे घातलंय नाही. जरा बरा दिसता हो सणासुदीक असो खळो शेणाने सारवलेलो. मी सगळ्या सणांका करतोय, फक्त आता पाऊस मध्ये मध्ये गोंधळ घालताना त्याच्यामुळे नेहमी नेहमी जमत नाही सारूक.
गावाक रवलो ना की ह्या असा सगळा करूकच लागता. ह्या जरा फास्ट फास्ट दाखवूक लागता, कारण नाहीतर व्हिडिओ केवढो मोठो होतलो. ह्या एकाच व्हिडिओत मी बऱ्याच गोष्टी दाखवलंय तुमका. बघा, रेसिपी पण दाखवलंय आणि तुळशीचा लगीन पण दाखवतोय. बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. आणि आवडलो ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका हां. आणि कमेंट पण करा, खैसून बघताच ना ती माका कमेंट करा हां. बरीच लोकां माका करतत, खैसून खैसून बघतत ना ती कमेंट करतत, तर प्लीज माका कमेंट करा. आणि आमचो कोकणी सगळे ऑथेंटिक प्रकार कसे वाटतात तुमका, सणसूद पण मी नंतर जरा जराशी दाखवतले, सगळेच नाही दाखवू जमत, कारण माझा रेसिपीचा चॅनल असल्यामुळे मी सगळाच दाखवतो नाही असा, जेवढा जमतला तेवढा दाखवतोय. ह्या कसा तुळशीचा लगीन होता ना, मी कसं साडी बिडी नेसवतोय ना तुळशी, ती तुमका दाखवूक मिळतली माका, म्हणून मी जरा आवडीन केलं या सगळा. ह्या बघा माझा खळा सारून होत इला. मस्त दिसता ना, आणि थंडावो पण येता ह्याच्यानी जरा. हे बघा माझा सगळा सारवून झाला, मस्त दिसता ना, साफ सुथरा खळा दिसता. मग ह्या असं सारवल्यावर अंगणात बसूक पण बरा वाटता. चला आता खळो साफ करून झालो तर लेक माझी तुळशी कलर करता. ह्या कसा असता सगळा व्यवस्थित करूक लागता, तुळशी कलर बिलर काढून घेऊक लागता. आणि हे तुळशीच्या मध्ये लावूक ते दिंडेचे काटे लागतात ना, ह्यो तोपर्यंत सगळी डिझाईन बिझाईन सगळी काढून घेता. माझी आतमध्ये जेवणाची थोडीशी तयारी चालू होती, कारण तुळशीक साडी नेसवची होती ना माका, माका आवडलं या, त्याच्यामुळे मी तुळशीक साडी बिडी चांगली नेसवतोय. सगळीकडे नेसवतो तसा नाही या तुळशीक साडी, हे माका आवडता म्हणून मी जरा आपली आवड पूर्ण करूक म्हणून साडी नेसवतोय. बरी वाटता, दिसता पण बरी ना मग तुळस, म्हणून दाखवतोय मी तुमका, मी कशी नेसवतोय ती पण दाखवतोय.
ते गावात बघलास ना तर सगळ्यांकडे आता हीच धावपळ हा तुळशीच्या लग्नाची. ह्या वर्षी 3च दिवस होते तुळशीची लग्ना लावूक. मी दुसऱ्या दिवशी लावलंय. पहिल्या दिवशी आमच्या गुरुजींका टाईम नाही ना येऊक, सगळीकडे त्यांची पण घाई असता आता. नाही तर मी पहिल्या दिवशी लावतोय आणि मोकळं होतोय, पण नेमकं झाला काय तर गुरुजींका टाईम नाही ना म्हणून. ही बघा, याने डिझाईन केला आणि ती बघा बरी दिसता मा. केळीचं पान काढूक गेलो. ते तुळशीचो चेहरो बनवूक लागता ना, तो दाखवतलो कसो बनवता तो, म्हणजे बनवलेला दाखवतलंय मी. ही आमची तयारी सगळी, तुळशीची साडी आणि दिंडीचे काटे वगैरे सगळं घेऊन इलय, बांगडी बिंगडी सगळे घेऊन इलेले आहे. आणि उशीचो तो उसाचो दांडो पण आणून ठेवलेलो हा तो बघ. हे बघ, असा तुळशीचे ते लावून घेऊक लागता हे बघा. आणि ह्यो ऊस तो पण जरा तुळशीचे ते लावून घेऊक लागता असो. जरा बांधण घेतोय मी. जरा कपडे बिपडे सगळे मी मस्तपैकी ब्लाऊज बिऊज छोटासा शिवलेला तुळशीत घालू, मस्तच दिसता हा. तुळशीक साडी बिडी नेसवलं ना की तुळस मस्तच दिसता. हे बघा, मी कशी नेसवतोय ती बघा आता. ही सगळी आपली आवड हो. ही पूर्वी लोका कोण काय असला करत नव्हते. एक ब्लाऊज पीस गुंडाळतात. ह्या माका आवडता म्हणून मी ह्या सगळा करतोय.
आपण जशी साडी नेसतो तशी मी साडी नेसवतोय तिका. दिसता पण बरी. पण एक हा, मी जरी साडी नेसवलंय सगळा केलंय ना तरी तुळस ही दिसाक वईना म्हणून मी त्याची काळजी घेतोय. तुळस मात्र आपली पूर्ण दिसता हा वरती. तुळशीक चेरो बिरो पण लावतात ते, दुसरे मुखवटे मिळतात ते, ज्याची त्याची मर्जी असता. पण माझा कसा असा की मी जी जुनी पद्धत आहे ना ती जुनी पद्धत पण टिकून ठेवलंय, ती वगळून चालत नाही. कारण सगळाच जर करूक गेलास नव्या पद्धतीने तर चालत नाही, कारण जुनी पद्धती ती जुनी पद्धती ता जपाकच लागता. ही बघा, ही माझी तुळस पण दिसता. ही बघा वरती उसाच्या दांड्याबरोबर माझी तुळस पण दिसतली. आणि आता मी तुमका दाखवतोय, मी चेरो लावतोय ना तो कसलो तो पण बघा. तो कोकणात तसोच लावतात चेरो. हे बघा सगळं हिरवो चुडो तिचो. मी कंबरपट्टो लावलाय हा. <laughs> बरी दिसता कंबरपट्टो लावल्यावरती तुळस. मी बोललोय ना, ह्या गोष्टी सगळ्या आपल्या आवडीवर असतात, पण ह्याच्याबरोबर आपण जुन्या गोष्टी विसरून चालत नाही हा. ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या पण दाखवूक पाहिजे आणि ह्या नवीन पण. दागिने घालून घेतलोय. पूर्ण झाल्यावर बघा किती मस्त दिसतली ती. आणि आवडली ना तर माका कमेंट करा कशी वाटली ती सांगा माझी तुळस. माझो लेक तो चेरो बनवतोय मी बोललोय ना, त्याका खोलपी बोलतात हय कोकणात आहे ना, ह्याका खोलपी बोलतात. आणि ही सगळ्यांकडे दिसतली तुमका. कोकणात बघशाल ना सगळ्यांच्या तुळशीचा ज्यांच्या ज्यांचं लगीन असा ना तर ही दिसतलीच दिसतली, कारण ही महत्वाची असा. ह्याकाच सगळेजण नथ बीत जी घालतात ना ती ह्याका घालतात, त्याका कोलपी बोलतात, लक्षात ठेवा. कोकणातले पद्धती ते कोकणातले पद्धती हा. हय रवताच ना तर सगळा माहिती करूक होया. तर आम्ही किती वर्ष झाली गो तुळशीचा लगीन लावतो ना. हे बघा मी अशी लावलंय, तिका टिकली लावतलंय.
आणि आता तिचे डोळे दाखवूचे म्हणून मी लवंग घेतलेले ती बघा, आणि ते लवंग डोळे म्हणून लावले. आता नथ घालूया. ही बघा नथ. आज तिचा शृंगार आहे ना, नथीशिवाय पूर्ण रवतली नाही तर नथ तर होईच. बघा कशी दिसता, मस्त दिसता ना. ही आमची तुळस, आजची नवरी, मस्त दिसता ना, नटवलंय मी तिका. चला आता एक रेसिपी करूया आपण. तिच्या नैवेद्याक जेवण लागतला ना, त्याच्यासाठी गोड पदार्थ करूचो होतो, म्हणून म्हटलं आज शेवयाच्या खीरचो बेत केलंय. अर्धा लिटर दूध घेतलंय, जरा गरम करून घेतलंय. उकळला की मग जरा बाकीचा सगळा घालून घेऊया. मग मी दाखवतोय काय काय लागतं त्याच्यात. दूध पहिला चांगला उकळून घ्यावा. ही मी अक्रोड, बदाम, काजू आणि केशरची पूड बनवून घेतली आणि वेलची पावडर. ह्याची काही गरज नसता, फक्त वेलची पावडर टाकलास तरी चालात, पण मी ही टाकतोय म्हणजे कशाक तर त्या खिरीक जरा ना घटसरपणा येता म्हणून. हे पण चांगली ढवळून घेऊया, कारण ना त्याचे गुठळे राहावाक नको ना म्हणून. गुठळे रवले की मग ते तोंडात येतले, म्हणून चांगली ढवळून घेऊया. मिक्स करून घ्यायची ती पावडर टाकल्यानंतर. तुम्ही वरून पण काजू बदाम जे काय पाहिजे ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. साखर तुमच्या आवडीप्रमाणे, किती गोड वाया ना तेवढी साखर घालून घ्यायची. मिक्स करून घेते. दूध तापलेला असला ना की लवकर लवकर होता सगळा. आपला रेसिपीचा चॅनल आहे आणि रेसिपी नाही दाखवलं तर असा कसा चलात. म्हटलं आज नैवेद्य दाखवूचोच ना. हे बघा शेवया, बारीक शेवया, पण ही भाजकी शेव घेत आहे हा मी, ती जाडी शेव घेत नाही. आमच्याकडे आधी ती आवडतच नाही जाडी शेव, ही बारीकच घेतात. हे बदाम होते माझ्याकडे आणि चारोळी, तुमका ज्या पाहिजे त्या टाका, काजू बदाम मनुके आणि आपल्या प्रमाणात. या सगळा मिक्स करून घेऊया. तुळशीचा नैवेद्य पण तसाच असता लग्नासारखाच. आपल्या घरात कसा लगीन कार्य असता तेव्हा आपण बनवतो सगळा जेवण, तसाच तिका दाखवूक लागता दुपारच्या जेवणाक.
ही कोकणातली पद्धतच हा. जसा आपण घराकडे लग्नकार्य करतो ना, तसाच ह्या आता तुळशीच्या लग्नात पण तसाच करूक लागता. तर मी पण खीर आणि वडे बिडे सगळं म्हणजे जेवण सगळा दाखवूक माका ना टाईम भेटलो नसतो आणि व्हिडिओ पण मोठो झालो असतो ना, म्हणून मी सगळा जेवण नाही दाखवलंय. नंतर दाखवूया आपण थाळी बिळी सगळी दाखवूया, मराठी थाळी, मालवणी थाळी, पूर्णपणे मालवणी थाळी दाखवीन मी तुम्हाला. हे माझ्याकडे केशर संपला होता म्हणून मी केशर सिरप टाकले जरासा वरून कलर येऊ, त्याची जराशी चव पण येता. हे बघा आपली हे खीर तयार झाली हा. चांगलं मिक्स करून घेतलंय. मी आता जरा 4 वडे काढून घेऊया, त्याचा नैवेद्य असताना हो म्हणून. तर पीठ मी ना सकाळी भिजवलंय नाही, हे अचानक भिजवलंय आणि करूक घेतलंय वडे, कारण म्हणून ते फाटतंच बाजूने हा. कारण ते आपण काय केलं सकाळी पीठ मळलं तर चांगला मुरता ना आता. आणि ह्या माझ्या भाजणीच्या वड्याचा पीठ असा हा, मी बरीच वर्ष विकतोय घरातून. मी आता काय आलं मोठं झालं, बरीच वर्ष झाली मी विकतोय भाजणी वडा पीठ, थालीपीठ पीठ सगळं असा विकतोय मी. मसाले पण विकतोय ना, पण मी कसं मे महिन्यात ना हे एप्रिल मे महिना ह्याच्यावरच जोर देत आहे सगळा जास्तीत जास्त मसाले आणि ही पिठा. ही मी जराशी अशी शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची केलं आहे. हे बघा आता मी वडापीठ वगैरे बनवतोय, मी तुमका सगळा मे महिन्यात दाखवतलंय हा, ऑर्डर करा माका. हे आता माझं लेक नैवेद्य दाखवता तुळशी. ह्या बघा मी काय काय जेवण केलेलं आहे तर बघा, उसळ, पालेभाजी, वरण, वरण म्हणजे आमची गोडी डाळ इकडची मालवणी पद्धतीची, मी तिथे दाखवतले रेसिपी एक दिवशी, आणि वडे आणि खीर. हे असा दाखवूक लागता, दुपारचा जेवण तिका दाखवूचा असता. बघा मस्त वाटतं ना सगळं. हे असं करूक पण मन प्रसन्न होता हो सगळा या केल्यानंतर. हे बघा ही बोटा ओढलेलं, हे आमच्या तुळशीचा लगीन लावूक ब्राह्मण इलेले सर जोशी. ही आता आमची सगळी तयारी चालू आहे. माझो लेक नवरदेव बनून उभे हा. हे बाई सगळी तयारी आहे. आता तो सगळी रीतसर करतलो हा, अशीच काय पण करत नाही.
हे बघा, सगळी तयारी व्यवस्थित असता. मी बोलले ना, जसं लग्नाक करतात ना तसाच हय पण करूक लागता. हे आमचे शेजारा पाजारा इली हत तुळशीच्या लग्नात. हे आमचे गवळी सर शेजारचे, सगळीकडे हजर असतात हा. आणि अशा कार्यक्रमाक शेजारी नसतील तर कसा वाटता हो. हे आमच्याकडे पहिली येतात, सगळ्या सणाक येतात. हे बघा, ह्या सगळं तो ब्राह्मण आमचो सगळा व्यवस्थित करून घेता. बघा, व्यवस्थित सगळा करून घेतलो. असंच इलो आणि लगीन लावून गेलो असं नाही होत. ही मंगलाष्टका. ही तिची ओटी भरूक लागता ना खणारा. ह्या सगळा दाखवूचा कारण काय माहिती आहे, मी जास्तीत जास्त तुमका इथली कोकणातली सगळी रेसिपी दाखवतोय ना, आपले पदार्थ, म्हणून म्हटलं थोडा हायला पण दाखवू गोया ना ही सण पण. ह्या आमच्या घरचा तुळशीचा लगीन, आमचा जुना घर आहे ना थंय डोंगरेवाडीत, ही थैली सगळी. थंय पण तोच होतो आमचो ब्राह्मण. आम्ही म्हटलं आमचा उरकला तसं आम्ही थंय गेलेलो मग त्या लग्नात. हे बघा, थंय पण लय मजा केला आणि पोरांनी बघा कंदील बिंदील सोडत होते. काल होती त्रिपुरा पौर्णिमा. ह्या आमचा रामेश्वर मंदिर हा आचऱ्यातला, किती मस्त सजवलानी होता. पूर्ण सगळीकडे दिवेच दिवे होते. इतका बरा वाटला ना बघून. माझो व्हिडिओ बघून तुमका काय वाटला, कसा वाटला तर सांगा. किती सगळी संस्कृती दाखवतलय मी. हां, परत भेटूया आपण. बाय.